नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गोंदिया जिल्ह्यात दमदार पावसाची हजेरी, भाताच्या पऱ्यांना होणार मोठा फायदा. गोंदिया जिल्ह्यामध्ये दमदार पावसाची हजेरी झाल्याने या पावसाचा फायदा शेतकऱ्यांच्या भात पिकाच्या पऱ्यांना होणार आहे. आज दिनांक 27 जून रोजी आलेले पाऊस जिल्ह्यातील काही भागातच आल्याचे चित्र आहे. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील हे चित्र आहे. आज झालेल्या पावसाने सडक अर्जुनी तालुक्यामध्ये दमदार हजेरी लावल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. खरीप हंगामातील भात पिकाची पेरणी, त्याचबरोबर तुरीच्या पिकाची पेरणी देखील शेतकऱ्यांनी बांधावर केली होती. शेतकरी राजाला वाटलं की पाऊस येईल, परंतु पावसाने एक दोनदा हजेरी लावत दांडी मारली होती. काही शेतकऱ्यांनी लावलेल्या भात पिकाला कोंबा आले, परंतु पावसाने दांडी मारल्यामुळे भात पिकाचे परे पुन्हा करपल्याचे चित्र आहे.
दोनदा आता तो पेरणी करण्याची पाळी आली आहे. मृग नक्षत्र तसाच गेला आणि अर्ध जो नक्षत्र आहे तो पण पूर्ण गेला. आणि पहिल्यांदा धानाचं पीक टाकल्या, नर्सरी टाकली आणि त्या नर्सरीमध्ये एकदा वरचा दाणा होता तो तसाच राहिला आणि थोडासा पाऊस आला होता, त्याच्यामुळे खालचा दाणा वापला आणि दोन्हीही हे जे पेरणी केलेली दोन्ही जाती आजच्या घडीला मरण्याच्या स्थितीत आलेल्या आहेत. तलावात पाणी नाही, पिण्याच्या पाण्याचा शॉर्टेज होत आहे. आता काय करावं, शेतकरी चिंतित पडलेला आहे. फार बिकट परिस्थिती आहे. आता दुबार पिकासाठी धान्य कुठून आणावं, बियाणं कुठून घ्यावं, ही परिस्थिती आहे.
मात्र आज आलेल्या पावसाने शेतकऱ्यांनी पेरलेल्या तूर पिकाला तसेच भात पिकाला मोठा फायदा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची सोय उपलब्ध आहे अशा शेतकऱ्यांनी पावसाची प्रतीक्षा न करता भात पिकाच्या पऱ्यांची लागण केली होती, परंतु ज्यांच्याकडे पाण्याची सोय नाही अशा शेतकऱ्यांनी पावसाच्या पाण्याचा आधार घेत परे लावायला सुरुवात केली होती. तसेच काही शेतकऱ्यांनी शेतामध्ये कोरडे परे पेरले होते. पाणी येईल तर भात पिकाला अंकुर येतील अशा आशेमध्ये शेतकरी होते. मात्र पावसाने दांडी मारल्यामुळे पेरलेले धान्य पक्ष्यांनी खाऊन टाकले आहे. आता अनेक शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ आली आहे. तर आज आलेल्या पावसामुळे जमिनीमध्ये असलेल्या दाण्याला कोंब येणार. तसेच ज्या ज्या शेतकऱ्यांचे परे कोमेजले होते अशांना आज आलेल्या पावसाचा मोठा फायदा होणार आहे.